नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, कर्मचाऱ्यांचे विविध थकीत देयके दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत अदा करण्याबाबत परिपत्रक निर्गमित दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी. काय आहे पाहू आपण सविस्तर. थकीत वेतन अदा करण्याबाबत शिक्षण संचालनालयामार्फत दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की थकीत वेतन देयके हे शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. शालार्थ प्रणाली सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये थकीत देयके ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने शालार्थ प्रणालीवर थकीत देयके सादर करण्यास संचित करण्यात आलेले आहेत. यामध्ये नमूद करण्यात आले आहेत की अनुदानाची देयके योग्यरित्या तपासल्यानंतर मंजूर करण्यात आलेले थकीत देयके अपलोड करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदर प्रलंबित थकीत देयके भरण्याची जबाबदारी ही संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांची असणार आहे. थकीत देयकामध्ये वैयक्तिक मान्यता, वरिष्ठ श्रेणी, न्यायालयीन आदेश, अनुदान अभावी थकीत देयके इत्यादी समावेश असणार आहे. थकीत देयकाचे प्रकार: एक पदोन्नती, दोन वेतनवाढ, तीन निवड श्रेणी, चार शिक्षण सेवक मानधन, पाच महागाई भत्ता फरक, सहा सहावा व सातवा वेतन आयोग फरक, सात निलंबन बडतर्फ कालावधीतील फरक, आठ न्यायालयीन प्रकरणे, नऊ पवित्राद्वारे नियुक्त असल्यास, दहा नियमित वेतन श्रेणी फरक, अकरा वरिष्ठ वेतन श्रेणी. यामध्ये केवळ एक ते सहा वर्षे व सहा वर्षापेक्षा जास्त कालावधी असणारे देयके दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.